पारशिवनी पोलीस स्टेशन अंतर्गत मेहंदी गावामध्ये चौतीस वर्षीय इसमाची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आल्यानं परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी दिनांक पंचवीस जूनला रात्री अकरा ते बारा वाजताच्या दरम्यान घाटरोहणा यसंभा निवासी नितीन ठाकरे नामक इसमाची निर्घृण हत्या करण्यात आली. बुधवारी दिनांक सव्वीस जूनला सकाळी सात वाजताच्या दरम्यान मेहंदी बखारी रस्त्यावर असलेल्या नहरीच्या पुलाजवळ नागरिकांना मृतदेह आढळून आल्यानं त्यांनी घटनेची माहिती पारशिवनी पोलिसांना दिली असता पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून मृतदेह आपल्या ताब्यात घेऊन शवविच्छेदनाकरिता पारशिवनी ग्रामीण रुग्णालय येथे नेण्यात आले आहे. सदर घटनेचा पुढील तपास पारशिवनी पोलीस करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.